STI main 2011मध्ये विचारलं गेलेलं हे एक्झाम्पल. वस्तूंच्या समूहामधील वस्तू जेव्हा आपल्याला क्रमाने म्हणजे ऑर्डरने मांडायचे असतात तेव्हा परम्युटेशन असतं. जेव्हा ऑर्डरला महत्त्व दिलं जातं, जर क्रम बदलला, जर किंमत बदलत असेल तर परम्युटेशन असतं. तर चला पाहूया आपण या ठिकाणी हा परम्युटेशनचा फॉर्म्युला आहे NPR factorial N upon N minus R factorial. यातला एन म्हणजे एकूण वस्तू, आर म्हणजे ज्या वस्तू मांडायच्या त्या वस्तूंची संख्या. पहिलं स्थान, दुसरं स्थान, तिसरं स्थान, चौथं स्थान आपल्या चार अंकी संख्या तयार करायची आहे. त्यातलं पहिलं स्थान 4P1, त्यावेळेला चारही संख्या असेल त्यातून फक्त एक निवडायची. 4P1 या फॉर्म्युल्याप्रमाणे व्हॅल्यू येईल 4. दुसऱ्या स्थानाच्या वेळेला यातली एक संख्या कमी झालेली असेल, 3 पैकी एक निवडायची आपल्याला, 3 पैकी एक. तिसऱ्या स्थानाच्या वेळेला 2 पैकी एक, चौथ्या स्थानाला 1 पैकी एक, याप्रमाणे व्हॅल्यू येतील. एकूण चार अंकी संख्या जर काढायची असतील आपल्याला that's equal to 4 into 3 into 2 into 1 that's equal to 24. पहा परीक्षेला जर हे एक्झाम्पल आता एवढं सगळं सोडवत बसायचं का, तर अजिबात नाही. आपल्याला करायचंय पहा, चार संख्या असतील तर फक्त एवढंच काम तुम्हाला करायचंय. पहिल्या चार संख्यांचा गुणाकार, याला फॅक्टोरियल 4 म्हणतात. 3 अंकी संख्या बनवायची असेल पहिल्या 3 संख्यांचा गुणाकार, 5 अंकी संख्या बनवायची असेल पहिल्या 5 संख्यांचा गुणाकार, उत्तर येऊन जाईल. अत्यंत सोपी पद्धत, फक्त शेवटच्या 2 स्टेप लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you for watching.